नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
आपण ऐकलं पाहिजे, विनंती आहे. सत्कार नंतर आहे, खाली बसून घ्या. गर्दी कमी करा.
म्हणून सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज हा ऐतिहासिक कार्यक्रम सुद्धा आपल्या सगळ्या मंडळींना तोंड द्यावं लागतं. या सगळ्या गोष्टीची मला निश्चितपणाने जाणीव आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही मागण्या, काही व्यथा, काही अपेक्षा आपण सगळ्या मंडळींनी या ठिकाणी व्यक्त केल्या. मी काय फार वेळ घेणार नाही. आज तालुक्यातली मंडळी कुठली गेलो तर या ठिकाणी ठाणे असेल, पनवेल असेल, रायगड जिल्ह्यातलं उरण असेल, पूर्ण चर्चगेट पासून खाली वसई विरारपर्यंत असेल, नव्या मुंबईमध्ये असेल, मानखुर्द असेल, सगळी मंडळी वेगवेगळ्या निमित्तानं मला भेटतात आणि प्रत्येकाच्या कामाला, गरजेला, उपयोगाला पडावं ही माझी तर माझं कर्तव्य आहे. काकांना निवडून आले, मुंबईकरांनी निवडून आलं, पहिला सत्कार आमच्या विक्रोळीच्या मंडळींनी घेतला. मी विधान परिषदेवर निवडून आलो, आमदार झालो. त्याही वेळेला मला आमच्या विक्रोळीतल्या मागाडी मंडळींनी बोलवलं होतं. पण आता मी आज ठरवलेल्या व्यासपीठाच्या सगळ्या मंडळींना तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं भविष्य काळामध्ये आता आपल्या सिडकोमध्ये साहेब आहेत, माझंही काही राजकीय त्यामध्ये वजन वापरून आपण निश्चितपणानं भविष्य काळामध्ये एक सांगोला भवन हे सांगोलेकरांसाठी आपण या ठिकाणी निश्चितपणानं करूया. एवढ्यावर मी काय थांबणार नाही. जसं मगाशी सांगितलं मराठे साहेबांनी आणि काही मंडळींनी, मी जवळच्या घरी काम करतो, सांगोल्याच्या ऑफिसमध्ये काम करतो, सोलापूरच्या ऑफिसमध्ये काम करतो. आज तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये मुंबईला सुद्धा माझं ऑफिस असेल. कुठल्याही मुंबईकरांना भविष्यात कुठली अडचण आली तर माझ्या ऑफिसमध्ये इथं सुद्धा चोवीस तास ते ऑफिस चालू राहील आणि आपल्या सगळ्यांची सेवा करण्याचं काम हे भविष्य काळामध्ये मी करणार आहे. एवढ्यावर मी काही थांबेल अशातला भाग नाही. आणखी एक मोठा संकल्प केलेला आहे. या मुंबईच्या आसपास भविष्य काळामध्ये शंभर एकरावर फक्त सांगोलेकरांसाठी पाच हजार घरांचा संकल्प आज निश्चितपणाने करायचा ठरवलेला आहे. आणि मला खात्री आहे, माझं काय राजकीय आयुष्य जे आपले आज अर्पण केलेलं आहे ते सगळं मी पणाला लावेल. पण जे माझी सांगोलेकर जी मंडळी आहेत ती त्यांना इथं येऊन वीस वीस वर्ष झाली, पंचवीस पंचवीस वर्ष झाली, पण त्यांना कधी हक्काचं घर अजून मिळालं नाही.
आणि म्हणून त्यासाठी हा एक मोठा संकल्प माझे सहकारी या ठिकाणी देशमुख साहेब इथं आहेत, उद्योगपती आहेत मोठे. आम्ही येतानाच मग दुपारी बसल्या बसल्या ठरवलं की आबा आपल्याला हे करावं लागेल आणि मनापासून ठरवलं आणि मन-, मनापासून आपण एखादी गोष्ट ठरवली की परमेश्वर त्याला निश्चितपणाने यश देतो. आज आमच्या आळंदीकर महाराजांनी या ठिकाणी अतिशय मोठ्या सद्भावनेने माझा सत्कार केला. तुकाराम महाराजांची पगडी घातली, हातामध्ये विणा दिला, हातामध्ये टाळ दिली. अशा या शरीरातून कधी आयुष्यामध्ये चुकीचं कुठलंही काम माझ्या हातून आजपर्यंतच्या काळामध्ये झालेलं नाही आणि भविष्य काळामध्ये सुद्धा कधी होणार नाही. जे करेल ते तुमच्या सगळ्या चांगल्यासाठी, गरिबाच्या उद्धारासाठी, गरिबाच्या उन्नतीसाठी आणि माझ्या सांगोला तालुक्यातल्या मुंबईकर रहिवाशासाठी निश्चितपणानं भविष्य काळामध्ये माझं योगदान असेल. एका शब्दावर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलो, एवढी मोठी माझी मिरवणूक काढली. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना स्नेहभोजनाचा स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलेलं आहे. हे सगळं जे केलेलं आहे हे मुंबईकरांनी केलेलं आहे. मी राजकारणामध्ये आपल्या माहितीसाठी सांगेन, कधी खिशातनं पैसे घालून माझा सत्कार करा हे माझ्या आयुष्यामध्ये मी कधी केलेलं नाही. फक्त मी एवढंच करतो, आलेल्याचं प्रामाणिकपणानं काम करतो, हे मला चांगलं माहिती आहे. आणि आपण केलेल्या सेवेची निश्चितपणानं संधी किंवा मदत ही माणसं आपल्याला निश्चितपणानं करत असतात. मी काय फार वेळ या ठिकाणी भाषण करणार नाही. आपल्या सगळ्यात माझ्या भगिनी बऱ्याच सगळीकडून आपण आलेला आहात, जेवण करायचं आहे. त्या सगळ्या मागण्या भविष्य काळामध्ये मी पूर्ण करेन. आपलं साथ, आपला आशीर्वाद आणि आपलं सहकार्य असंच भविष्य काळामध्ये राहावं हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि असाच मुंबईकरांचा माझ्या पाठीशी राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना विनंती आहे, स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, आपण सगळ्यांनी स्नेहभोजन घ्यावं. मी सगळ्यांना भेटणार आहे, गर्दी करू नका आणि सगळ्यांची ओळख करून मग हा कार्यक्रम.
दीपक आबांचा, दीपक आबांचा, दीपक आबा तुम आगे बढ़ो. शिल्पकार तेव्हा मानलेच पाहिजे. सर्वांचे आभार, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. प्रथमतः महिला भगिनी जेवायला चला, महिला भगिनी विनंती जेवायला.
सांगोला तालुक्यातील जनतेने वाशी येथे स्नेहमेळा आयोजित केला होता. त्यावेळी त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्या वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल व सांगोला तालुक्यातील जनता जे ठरवेल ते मला मान्य आहे. मी जनतेची सेवा करत आहे, त्यामुळे जनता हाच माझा गाभा आहे, असे सांगोला तालुक्यातील जनतेच्या गळ्यातील ताईत असणारे दीपक आबा साळुंके यांनी सांगोला तालुक्यातील जनतेने वाशी येथे स्नेहमेळा आयोजित केला होता. त्यावेळी त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्या सत्काराप्रसंगी बोलताना दीपक आबा साळुंके यांनी सांगितले.
तो विषय वरच्या पातळीवरचा आहे. हे माझे प्रेमापोटी सगळे लोक जमलेले आहेत.
हा विषय आहे तो थोडासा बाजूला ठेवूया आपण. सगळ्या जनतेचं जे मत आहे सांगोल्यातल्या, जी जनता ठरवेल त्याच पद्धतीने मला जावं लागेल, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
साळुंके आबांच्या या उपक्रमाच्या निमित्ताने वारी आपल्या दारी, संत तुकारामांचं समाज प्रबोधन घरोघरी अशी एक संकल्पना आबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्रामध्ये राबवतोय. आज एक सुंदर कार्यक्रम झाला. संदेश, ज्या संदेश घेऊन या संदेशने आम्हाला संकल्पना मांडायचा अधिकार दिला, त्या संदेशचा सगळ्यात पहिलं मी आधी आभार मानतो आणि त्या निमित्ताने आपल्याला हा संदेश महाराष्ट्रामध्ये घेऊन जायचा आहे. वारी आपल्या दारी, संत तुकारामांचं समाज प्रबोधन घरोघरी आणि आबांचं प्रबोधन घरोघरी अशा संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये चांगला आमदार, चांगली संकल्पना, चांगला आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून दिला गेला पाहिजे. आणि ही संकल्पना आम्ही महाराष्ट्रामध्ये ही संकल्पना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये आबांच्या मार्गदर्शनाखाली राबवतोय. माननीय आमदार अजितदादांनी हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवलाय आणि हीच संधी आम्हाला संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं आम्ही निश्चितपणे करू आणि आबांना पुढच्या वेळेला निवडून देऊ, ही संधी नक्कीच आहे.
हा जो कार्यक्रम जो आयोजित केला आदरणीय दीपक आबा यांच्या प्रेरणा प्रेरणापोटी आयोजित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आमच्या सांगोला विधानसभेमध्ये आपण पाहिले असेल हजारो लोक, महिला भगिनी, माता भगिनी एकत्र झाले. आणि ह्याच्यामध्ये आमचं म्हणणं एकच आहे की स्वर्गवासीय आर आर आबा पाटलांच्या नंतर पश्चिम महाराष्ट्रामधला जर नेता कोण आहे तर ते आहे दीपक आबा, हेच आमचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये ते आमदार म्हणून निवडून येतील आणि त्यांना भविष्यामध्ये मंत्रिमंडळही भेटेल. त्यामुळे आम्ही असं आश्वासनही करतो की सांगोला विधानसभा आणि पश्चिम महाराष्ट्रामधल्या सर्व रहिवाशांना मोठ्या मोठ्या प्रमाणे सहकार्य करून आपल्या आबांना आमदार करा आणि मंत्री करा, जर आपल्या विभागाचे प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचे असतील तर. आणि एका प्रकारे नवी मुंबई मुंबईमध्ये सर्व कार्यकर्त्यांना याच्या मार्फत न्यायही भेटणार आहे.
Bureau report, Prabodhandisha News Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.